सध्या शिक्षण आणि पदवीधर संघाच्या निवडणुकांची आचारसंहिता सुरू असून सदर ऑल आउट ऑपरेशनमध्ये पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्यांवर जास्तीत जास्त कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने वाडा पोलीस ठाण्यातील अधिकारी हे अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकरिता पेट्रोलिंग करीत असताना हमरापूर गावाच्या हद्दीत आयशर टेम्पोमध्ये अवैधरित्या दारूची वाहतूक आणि विक्री होत असल्याबाबत गोपनीय माहिती प्राप्त झाली होती. त्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे हमरापूर फाटा वाडा मनोर रोड लगत असलेल्या किस्मत ग्रो प्लांट कंपनी समोर संशयितरित्या उभा असलेला आयशर टेम्पोवर छापा टाकला असता सदर वाहनामध्ये कोणतीही कोणीही व्यक्ती मिळून आला नाही. सदर वाहनांची तपासणी केली असता त्याच्यामध्ये चौदा लाख सतरा हजार आठशे साठ रुपये किमतीचा दीव दमण आणि दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशामध्येच विक्री होणारी दारू मिळून आली. सदरचा टेम्पो दारूसह ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट, उपविभागीय पोलीस अधिकारी गणपत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत हाके, विजय डाखोरे, मयुरेश अंबाजी यांच्या पथकाने कारवाई केली आहे.
वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये परवा आमच्याकडे एक मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. आपल्याकडे असणाऱ्या विधानसभा पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता चालू आहे आणि आमच्याकडे वरिष्ठ आमचे पोलीस अधीक्षक माननीय श्री बाळासाहेब पाटील, आमचे अपर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट साहेब आणि आमचे S D P O Pingale sir यांच्या मार्गदर्शनाखाली ऑल आउट ऑपरेशन चालू होतं. आम्ही माझ्या स्टाफसह सर्व ठिकाणी तपासणीचं अभियान राबवलं होतं. या दरम्यान आमचे पी एस आय हाके आणि पथकाला एक बातमी मिळाली की आपल्या हद्दीतून मोठ्या प्रमाणात दारूची वाहतूक होण्याची शक्यता आहे आणि संशयित वाहनांचं काही माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही हमरापूर हद्दीमध्ये हमरापूर गावाच्या जवळ ट्रॅप लावला होता आणि त्या ठिकाणी लक्ष ठेवून गस्त वाढवली, दोन्ही बाजूनी वाहनं आमची ठेवली होती. अशा दरम्यान आम्हाला जे संशयित वाहन आहे त्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली होती. त्याची माहिती देताना आमच्या स्टाफला कळालं की हमरापूरच्या जवळच्या एका ठिकाणी एक वाहन संशयितरित्या उभं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन त्या वाहनाच्या जवळ पाहिलं असता तर वाहनातला ड्रायव्हर पोलिसांची गाडी बघून कदाचित अगोदरच पळून गेला होता, त्याच्यामध्ये एकही माणूस नव्हता. वाहन हे संशय घेण्यासारखं पटकन नव्हतं, परंतु बातमी कन्फर्म होती. वाहनामध्ये टपालाची वाहतूक केली जाते अशा पद्धतीचं बाहेर चित्र रंगवलेलं होतं. तरी वाहन खोलून त्याची तपासणी घेण्यात आली दोन पंचांच्या समक्ष, तेव्हा मोठ्या प्रमाणात दारूचा साठा आढळला. वाहनासह सदर मालाची किंमत ही चौदा लाख सात हजारापेक्षा जास्त आहे. चौदा लाख सतरा हजार आठशे साठ रुपये इतकी मोठ्या किमतीची सर्व मालासह जप्त करण्यात आलेला आहे. यात विविध प्रकारच्या दारू दीव दमन भागातून आणल्याचे आम्हाला त्या मिळालेल्या मालाच्या साहित्यावरून लक्षात आलेलं आहे. त्याच्यामध्ये वाहन चालक आणि दारू वाहतूक करणारे, अवैध व्यापार करणारे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आमचे पी एस I Hake आणि पथक हे पुढील तपास करीत आहे.
सदर घटनेबाबत वाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत हाके हे करत आहेत.